राज्याचे आराध्य दैवत असलेल्या तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मातेच्या शारदीय नवरात्र महोत्सवातील सोमवार हा पाचवा दिवस आहे. या दिवशी श्री तुळजाभवानी देवीची शेषशाही अलंकार महापूजा मांडण्यात येते. आज पहाटेपासूनच नित्योपचार पूजा आणि अभिषेक पूजेनंतर शेषशाही अलंकार महापूजा मांडण्यात आली. या दिवसाचे महत्त्व वेगळे आहे. भगवान विष्णू क्षीरसागरामध्ये शेषशय्यावरती विश्राम घेत असताना मातेने त्यांच्या नेत्रकमलात जाऊन विश्राम घेतला. यावेळी भगवान विष्णू यांच्या दोन्ही कानातून निघालेल्या मलातून दैत्य उत्पन्न झाले. त्या दैत्यांची नावे शुंभ आणि निशुंभ असे आहेत. ते उत्पन्न होताच त्यांनी शेषशय्यावरील विष्णूवर आक्रमण करण्यास जाऊ लागले. त्यावेळी नाभी कमलात विराजमान असलेल्या ब्रह्मदेव यांनी विष्णूच्या नेत्रकमलात विश्राम घेत असलेल्या देवीची स्तुती करून श्री जागवले. दैत्यांचा वध श्री तुळजाभवानी मातेने त्यावेळेस केला. म्हणून विष्णूने आपले शेषशय्या श्रीमातेस विश्राम करण्यास दिले. तो हा आजचा दिवस अशी आख्यायिका सांगितली जाते. श्री तुळजाभवानी मातेस शेषशय्या अलंकार परिधान केले. आज श्री तुळजाभवानी मातेस शेषशय्या अलंकार परिधान केले जातात. या अलंकारामुळे श्री तुळजाभवानी मातेच्या गाभाऱ्यासह मंदिरात प्रसन्न वातावरण निर्माण झालं आहे.